सालाबादप्रमाणे याही वर्षी India security press C N P Shivneri ग्रुपच्या वतीनं एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे शिवजन्मोत्सव निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यंदाचे हे आठवे वर्ष असून शिवनेरी व शिवजन्म यांचे नाते अतूट असून या निमित्ताने शिवजयंतीचे औचित्य साधून शिवसेवा घडावी या उद्देशाने शिवनेरी ग्रुपच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर तीन दिवसीय चालणाऱ्या कार्यक्रमांचा शुभारंभ करण्यात आला. शंभूनाथ सांस्कृतिक ढोल पथक यांच्या ढोल वादनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम आलेले मान्यवर जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले व तसेच खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते महाराजांची आरती करण्यात आली. या प्रसंगी चंद्रकांत हिंगमिरे, रामभाऊ जगताप, रवी जगताप, अण्णा खरजुल, अण्णा सोनवणे, ज्ञानेश्वर जुंद्रे, मीना नवाळे, इरफान शेख, अशोक पेखळे, दगू खोले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयोजक अध्यक्ष भूषण मेढे व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर शंभूनाथ सांस्कृतिक ढोल पथक यांचा जोरदार ढोल वादनाचा कार्यक्रम झाला.
Shivneri group I S P C N P यांच्या माध्यमातून दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन शिवजन्मोत्सवानिमित्त केले जाते. महाराजांचे विचार, त्यांची शिकवण, आचार प्रत्येक घराघरामध्ये तरुणाईमध्ये पोहोचावे म्हणून कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. याही वर्षी अठरा फेब्रुवारी रोजी राजे छत्रपती शिवराय यांच्या जीवनावर आधारित पोवाडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या पोवाडाचे सादरीकरण महाराष्ट्र भूषण राष्ट्र शिवशाहीर सुरेश जाधव करणार आहे. तर एकोणावीस फेब्रुवारी रोजी राजे शिवछत्रपती महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रम हे ग्रीन गेट समोरील मजदूर संघ कार्यालयाजवळ India security press Nashik road येथे होणार आहे. आज झालेल्या ढोल वादनाने व शिवगर्जनाने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी शंभूनाथ ढोल पथकातील वादकांचा हेमंत गोडसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे खासदार हेमंत गोडसे यांनी शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केलं.
एकोणावीस तारखेला जयंती आहे आणि त्या जयंतीच्याच निमित्तानं आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची एक महाआरती करण्यात आयोजन या ठिकाणी शिवनेरी ग्रुपने या ठिकाणी केलं. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सातत्याने अति अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. मी मनापासून या आपल्या सर्वांनाच येणाऱ्या एकोणावीस तारखेच्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो आणि याच निमित्तानं आपण आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये छत्रपती आहेत आणि तसेच त्यांचे विचार आपल्या मनामध्ये आपण रुजवावेत तर निश्चित एक चांगला समृद्ध समाज आपण घडवू शकतो अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.
तसेच आयोजक अध्यक्ष भूषण मेढे यांनी शिवजन्मोत्सव सोहळ्याविषयी माहिती दिली.
आणि यावर्षी आमचे शिवनेरी ग्रुप आयोजित शिवाजी शिवाजी छत्रपती महाराज यांच्या जयं जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. आज हा पहिला दिवस आणि आजच्या दिवशी शंभूनाथ म्हणून आम्ही ढोलपथकाचं आयोजन केलेलं होतं. असेच भरपूर सांस्कृतिक व कला कार्यक्रम चालू असतात. उद्याही श्री शाहीर सुरेश जाधव यांचा उद्या कार्यक्रम आहे. उद्याही सर्व आपल्या कामगारांना सर्व कामगारांना विनंती, उद्याही कार्यक्रमाला हजर राहावा व आजच्या जे आपणची उपस्थिती आहे त्यांचे मी आभार मानतो व व्यासपीठावर तसेच जी एस कार्याध्यक्ष व सर्व कमिट्यांचे अधिकारी पदाधिकारी हे ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचाही मी आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी जगदीश गोडसे यांनी देखील अधिक माहिती दिली.
गेल्या आठ वर्षापासून सातत्यानं राजेश्वर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांच्या रूपानं कामगारांमध्ये प्रबोधन हो, समाजामध्ये प्रबोधन हो अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षीसुद्धा एक नवीन चैतन्य म्हणून आज ढोलपथकाचं आयोजन या ठिकाणी केलं. उद्यासुद्धा या ठिकाणी एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सातत्यानं सर्व कामगार बांधव, शिवनेरी ग्रुपचे अध्यक्ष, त्यांची संपूर्ण टीम हे सातत्यानं वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत असतात आणि याला कामगारांचा सुद्धा मोठा प्रतिसाद या ठिकाणी लाभत असतो. नाशिक रोडमध्ये दोन दिवसापूर्वीच जयंतीचं आयोजन नियोजन या ठिकाणी केलं जातं आणि त्यामुळे एक वातावरण निर्मिती या ठिकाणी इंडिया सिक्युरिटी प्रेसच्या वतीने केली जाते. मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व नागरिकांना, सर्व कामगार बांधवांना शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी शिवनेरी group I S P C N P group Nashik road उपाध्यक्ष रवींद्र पिंगळे, उमेश बोडसे, अंबादास आडके, नाना बागुल, चिटणीस धनंजय पाटणकर, दिनकर काळे, किशोर वडनेरे, संतोष गोरे, सहचिटणीस तुकाराम मुंडे, मंगेश कुलकर्णी, संजय आढाव, राजेश वाल्मिकी, जाहिरात प्रसिद्धी प्रमुख रवींद्र मोरे, सोमनाथ काळे, अरुण सुर्वे, दीपक आंबेकर, प्रवीण चांगटे यांच्यासह अशोक सजगुरू, किरण गांगुर्डे, तानाजी कोठुळे, राजू पवार, शांताराम हांडोरे, योगेश जाधव, नाना पाळदे, संपत कडलक, भाऊसाहेब ताजनपुरे, रंगनाथ शिरसाट, रामदास हिरे, पोपट बुटे, अशोक जाधव, रंगा रेड्डी, सल्लागार कैलास मुठाळ, सुनील गायधनी, रवी जगताप, सोमनाथ हगवणे, संजय बोराडे, चंद्रकांत देशमुख, नितीन आहेर, बाळू चव्हाण, संजय मोजाड, संजय खोले, बाळकृष्ण गांगुर्डे, उद्धव मोराडे, छबू जग, सुभाष खेलुकर व शिवनेरी ग्रुप सर्व सभासद, कामगार व कामदार बंधू I S P C N P उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.